असेल. एका गावात राम आणि श्याम नावाचे दोन भाऊ राहत होते. दोघांचेही दोन वर्षांपूर्वी लग्न झाले होते आणि त्यांना प्रत्येकी दोन मुले होती. दोघेही एकमेकांवर खूप प्रेम करत आणि मिळून मिसळून आनंदाने संसार चालवत होते. त्यांच्या घरात नेहमी हसणे खेळणे असे आनंदी वातावरण असे. या दोन्ही भावांच्या शेजारी सोमा नावाचा एक माणूस राहायचा. सोमा हा स्वभावानं फार वाईट होता. दुसऱ्यांच्या सुखासमाधानाने त्याला नेहमी वाईट वाटायचे. राम आणि श्यामचे सलोख्याचे आणि आनंदी जीवन त्याला बघवत नव्हते. त्याच्या मनात सतत कुटील विचार घोळत असत की कसे तरी या दोघा भावांमध्ये भांडण लावावे आणि त्यांच्या कुटुंबात दुःख निर्माण करावे. एक दिवस सोमाने हळूच डाव साधायला सुरुवात केली. तो पहिल्यांदा रामच्या पत्नीजवळ गेला आणि तिला श्याम आणि त्याच्या पत्नीबद्दल चुकीच्या गोष्टी सांगू लागला. त्याने तिला असे भासवले की श्याम आणि त्याची पत्नी तिची आणि तिच्या मुलांची काळजी करत नाहीत आणि घरात फक्त स्वतःचेच महत्त्व जपतात. अशाच प्रकारे तो श्यामच्या पत्नीजवळ गेला आणि तिला राम आणि त्याच्या कुटुंबाबद्दल चुकीच्या गोष्टी सांगून भडकवू लागला. सुरुवातीला दोन्ही सुनांना सोमाच्या बोलण्यावर विश्वास बसला नाही, कारण त्यांनी आपल्या डोळ्यांनी आपल्या पतींचे आणि त्यांच्या भावांचे प्रेम पाहिले होते. पण सोमाने हळूहळू त्यांच्या मनात विष पेरण्यास सुरुवात केली. तो रोज नवनवीन खोट्या गोष्टी सांगून त्यांच्या मनात एकमेकांबद्दल गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करत राहिला. हळूहळू सोमाच्या प्रयत्नांना यश येऊ लागले. रामच्या पत्नीला श्यामच्या वागण्यात बदल दिसू लागला आणि श्यामच्या पत्नीला रामच्या बोलण्यात वेगळा अर्थ जाणवू लागला. कालांतराने ज्या घरात कधीही वाद नव्हता त्या घरात आता खटके उडायला लागले. क्षुल्लक कारणांवरून भांडणे होऊ लागली आणि एकमेकांबद्दल कटुता निर्माण झाली. राम आणि श्याम जे कधी एकमेकांशिवाय जेवतही नव्हते ते आता एकमेकांशी बोलणे टाळू लागले. त्यांच्यातील प्रेम आणि एकोपा हळूहळू कमी होऊ लागला आणि सोमा हे सर्व पाहून मनातल्या मनात खुश होत होता. त्याला वाटत होते की त्याचा डाव यशस्वी झाला आहे. पण राम आणि श्यामचे प्रेम इतके सहज तुटणारे नव्हते. जरी त्यांच्या पत्नींच्या मनात गैरसमज निर्माण झाले होते तरी त्यांच्या बालपणाच्या आठवणी आणि एकत्र घालवलेला वेळ त्यांना अजूनही जोडत होता. त्यांना कुठेतरी हे जाणवत होते की त्यांच्यामध्ये काहीतरी चुकीचं घडत आहे. दरम्यान सोमाच्या घरात विचित्र गोष्टी घडू लागल्या. त्याची पत्नी त्याच्याशी सतत भांडण करू लागली. त्याची मुले त्याचे ऐकत नव्हती आणि त्याला उलट उत्तरे देऊ लागली. घरात नेहमी तणावाचे वातावरण राहू लागले. सोमाला काहीच कळेना की हे अचानक काय होत आहे. त्याचे सुखचैन गायब झाली आणि त्याला घरात शांतता मिळेनाशी झाली. एक दिवस रात्री सोमाला अचानक साक्षात्कार झाला. त्याला आठवले की कसे त्याने राम आणि श्यामच्या सुखी संसारात विष कालवले होते. त्याला समजले की दुसऱ्यांच्या घरात आग लावण्याचा प्रयत्न केल्यामुळे त्याच्या स्वतःच्या घरात आता धूर निघत आहे. त्याला आपल्या चुकीची जाणीव झाली आणि त्याला खूप पश्चात्ताप झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी सोमा मंदिरात गेला आणि देवाला हात जोडून प्रार्थना करू लागला. तो म्हणाला, हे देवा, माझ्या हातून खूप मोठी चूक झाली आहे. मी माझ्या स्वार्थासाठी दोन भावांच्या प्रेमळ कुटुंबात फूट पाडली. मला याची शिक्षा मिळत आहे हे मला समजले आहे. मी तुला वचन देतो की यापुढे मी कधीही दुसऱ्यांच्या संसारात विष कालवणार नाही. मला माफ कर. पण म्हणतात ना, जैसी करणी वैसी भरणी. देवाने त्याला लगेच माफ केले नाही. त्याला त्याच्या कर्मांची फळे भोगावी लागली. त्याच्या घरातील अशांती काही काळ तशीच राहिली. या अनुभवामुळे सोमा पूर्णपणे बदलला. त्याने वाईट विचार करणे सोडले आणि तो इतरांशी चांगले वागू लागला. हळूहळू त्याच्या घरातील वातावरणही सुधारू लागले. शेवटी सोमाला त्याच्या चुकीची शिक्षा मिळाली आणि त्याला पश्चात्ताप झाला. या कथेमधून आपल्याला हा बोध मिळतो की समाजामध्ये आपण नेहमी चांगले वागले पाहिजे. दुसऱ्यांच्या सुखासमाधानाचा हेवा करू नये आणि त्यांच्या जीवनात दुःख निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये, कारण आपल्या वाईट कर्मांचे फळ आपल्याला याच जगात भोगावे लागते. म्हणून नेहमी प्रेमळ आणि समजूतदारपणे वागा आणि दुसऱ्यांच्या आनंदात सहभागी व्हा. या बोधकथेमधून समाजाला मिळणारा बोध: दुसऱ्यांच्या सुखाचा हेवा करू नये, दुसऱ्यांच्या आनंदात दुःखी होणे आणि त्यांच्यात भांडणे लावण्याचा प्रयत्न करणे हे अत्यंत चुकीचे आहे.